सभापती महोदय, जलसंधारण आणि जलसंपदा अतिशय महत्त्वाचे विभाग आहे सभापती महोदय, ग्रामीण भागाच्या दृष्टीनं. सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती आहे? मोहित कंबोज. दीपक कमो कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे मोहित कंबोज? कोण आहे मोहित कंबोज? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट, दुरुस्ते, पाट चाऱ्या असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत, निर्णय कोण घेतो? मोहित कंबोज.
महोदय, माझा याच्यावरती आक्षेप आहे.
हो. नाही नाही, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
तुमच्याकडे तुमच्याकडे
त्याला आ पुरावा आहे म्हणूनच बोलतो मी, प्रसादजी पुरावा आहे म्हणून बोलतो.
पुरावा ठेवा
ठेवेल ना, तुम्ही कोण मागणार आहे? ते मागतील मला, देईल मी त्यांना. तुम्ही कोण मला मागणार आहे?
माझा आक्षेप नोंदवतोय.
आता नोंदवा त्यांच्याकडे. तुम्हाला थोडी परवानगी दिली असं माझं भाषण रोखण्याचं. आम्ही बोललो का प्रवीण भाऊच्या भाषण?
नाव घेण्याची परवानगी दिलेली नाही या सभागृहाने.
काय
तुम्ही कोणाचंही नाव नाही घेऊ शकत सभागृहात.
का नाही घेऊ शकत? मोहित कंबोज कोण तुमचा जावई आहे का? मोहित कंबोज तुमचा सभागृहाच्या सदस्याचं खालच्या वरच्या घेऊ शकत नाही, बाकी बाहेरच्याचं काही बंधन नाही मला. बाहेरच्या कोणाच्या विषयी नाव घ्यायचं मला बंधन नाही.
सभा सभापती महोदय, हा विषय हा विषय चर्चेचा विषय आहे.
घ्या घ्या रेकॉर्डवर घ्या त्यांचं.
याच्यामध्ये सन्माननीय मंत्री महोदय त्या खात्याची इकडे सभागृहात
परमिशन दिली का त्यांना? सभापती महोदय, माझा आरोप आहे याची चौकशी व्हावी. प्रसादजी म्हणतात माझं काही ऑब्जेक्शन नाही, त्यांचं ऑब्जेक्शन पण नोंद करा. मी पण पुरावे देईल की प्रवी तो कोण कंबोज कशा पद्धतीनं
आम्ही आम्ही पुरावे देऊ, आम्हीही पुरावे देऊ.
द्या ना. आम्ही तुम्हाला काय मार घेतलं
विरोधी पक्षनेत्याच्या कार्यालयात काय चालतंय याचे पुरावे आम्ही
बिलकुल द्या, काही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही, काहीही प्रॉब्लेम नाही.
आम्ही
हे ह्यांना आता बोलायला दिलंय का रेकॉर्डवर?
सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, मी बोलतोय. त्यांची त्यांची ज्यावेळेस त्यांना तुम्ही संधी द्याल त्यांनी बोलायला त्यांना मोकळीक आहे सभापती महोदय. माझ्या ह्याच्यात त्यांनी थांबवायचं काही कारण नाही. मी मी पुन्हा एकदा सांगतो, जलसंपदा विभाग मोहित कंबोज चालवतात. पुन्हा एकदा सांगतो मी सभापती महोदय, यांना सांगितल्याशिवाय कोणतेही दीपक कंबो कपूर नावाचे तिथले अधिकारी आहे, मोहित कंबोज आणि दीपक कपूर यांचं सगळं संभाषण सीडीआर तपासा, एकमेकांना बोलल्याशिवाय कोणते निर्णय या महाराष्ट्रातले होत नाही सभापती महोदय. माझाही बोलायचा माझा अधिकार आहे. मी काय कोणत्या मंत्र्यावर बोललेलो नाही, मी कोणत्याही मंत्र्यावर माझा व्यक्तिगत आरोप नाही आहे. मी स्पष्ट सांगतो त्या विभागात काय चाललंय हे मी सांगितलेलं आहे. सभापती महोदयांनी सरकारने त्याची चौकशी करावी, माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग त्याला काय ऑब्जेक्शन घ्यायचं प्रसादची काहीच कारण नाही आहे.
आणि मी ते जबाबदारीनं बोलतोय ना सभापती महोदय. मग मी काढू का मग कोणत्या कोणत्या कामात मोहित कंबोजनी काय काय केलं सांगू का मग? मग फार पुढे गेलं तर लपडा होऊन जाईल सगळ्या गोष्टी. कोण आहे मोहित कंबोज? मी एखाद्या मंत्र्यांनी एखाद्या अधिकाऱ्यांनी केलेलं मी मान्य करेल सभापती महोदय, एखाद्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेलं मी मान्य करेल तिथल्या स्थानिक. मोहित कंबोजचा काय संबंध येतो मग? असं मला थांबवणं चुकीचं आहे सभापती महोदय, तुम्ही त्यांना थांबवलं नाही
पुढच्या मुद्द्यावरती ना.
सभापती महोदय.